नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांमध्ये तितकीच लोकप्रिय ठरत आहे. ही मालिका प्रेक्षक न चुकता पाहत असतात. मात्र अशातच या मालिकेतून दुःखद बातमी समोर आली आहे. या मालिकेत काम करणाऱ्या अभिनेत्रीचे अपघाती निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत जान्हवीचे निधन झाले आहे. जयंतच्या विचित्र वागण्याला कंटाळून तिने हे टोकाचे पाऊल उचलल्याचं पाहायला मिळत आहे. गोव्याला फिरायला गेल्यानंतर तिने तिथे जयंतच्या समोरच समुद्रात उडी मारली. त्याआधी तिने जयंतला खुर्चीबरोबर दोरीने बांधले. भाऊबीजेच्या निमित्ताने लक्ष्मी निवासचे संपूर्ण कुटुंब एकत्र आले होते. मात्र यावेळी जान्हवीने आत्महत्या केली आहे आणि तिच्या फोटोला देखील हार घातलेला पाहायला मिळत आहे. या मालिकेचा एक प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे, जे बघून अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या आहेत. तर तुम्हाला हा ट्विस्ट बघायला आवडेल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मालिकेतील अशाच ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.